Hey guys, welcome to our channel. तर आता सगळीकडे तुळशीच्या लग्नाची लगबग सुरू आहे. म्हटलं चला आज आपणही नैवेद्यासाठी शेव लाडू बनवूयात. चला तर मग आज आपण 1 किलोच्या बेसनपासून शेव लाडू बनवण्याची रेसिपी पाहूयात. सुरुवात करूयात. यासाठी आपल्याला 1 किलो बेसन लागणार आहे. तर मी हे बेसन चाळणीने व्यवस्थितरित्या चाळून घेणार आहे. पिठाच्या गाठी होऊ नयेत म्हणून हे मिश्रण चाळून घेणे गरजेचे आहे. नंतर या पिठामध्ये as a natural food colour म्हणून आपण अर्धा चमचा हळद आणि थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता पिठामध्ये हळूहळू करून पाणी ओतायचं. एकदम पाणी ओतायचं नाही, कारण एकदम पाणी ओतलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून थोडं थोडं करून पाणी टाकून ते पीठ मळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे हे बॅटर आता आपलं शेव पाडण्यासाठी तयार आहे. बॅटर आता आपण 10 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत दुसरीकडे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता शेव पाडण्यासाठी आपल्याला शेवग्याची गरज लागेल. माझ्याकडे अशा प्रकारचा शेवगा आहे. या शेवग्यामध्ये म्हणजे शेव पाडण्यासाठी 3 प्रकारच्या प्लेट्स असतात. त्यातली मी मीडियम साईजची जी शेवची प्लेट आहे तिचा वापर मी शेव पाडण्यासाठी करणार आहे. चला तर मग ही शेवची प्लेट त्या शेवग्यामध्ये ॲडजस्ट करून घेऊयात. त्याच्यानंतर जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते त्या शेवग्यामध्ये व्यवस्थित पूर्णपणे तो शेवगा भरला गेला पाहिजे, कारण गॅप गॅपने जर तुम्ही तो शेवगा भराल तर त्यामुळे त्या शेवच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता तापलेल्या तेलामध्ये अशा प्रकारे व्यवस्थितपणे पूर्ण तेलामध्ये शेव पाडून घ्यायची. तर ही शेव मीडियम गॅस फ्लेमवरती तळून घ्यायची. तेव्हा हाय फ्लेमवरती जर ही शेव तुम्ही तळाल तर शेव एकदम कुरकुरीत होते आणि लाडूसाठी आपल्याला एकदम मऊ परंतु पूर्णतः तळलेली शेव हवी असते. दोन्ही अंगाने ही शेव चांगली भाजून घ्यायची. अशा प्रकारे सर्व शेव आपण तळून घेऊयात. शेव थोडी थंड झाली तेव्हाच आपण हाताने चुरून घेऊयात, कारण मिक्सरमध्ये जर तुम्ही शेव बारीक कराल तर त्याचं एकदम पीठ होण्याची शक्यता असते. एवढी ही शेव हाताने बारीक करता येईल ना तेवढी करून घ्यायची. हे बघा, आता आपली पूर्ण शेव चुरून झालेली आहे. कढईमध्ये पाक करायला घेऊयात. आपण 1 किलो बेसनसाठी 950 ग्रॅम साखर इथे वापरली आहे. साखर भिजेपर्यंत त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. कढई गॅसवरती ठेवून ही साखर पूर्णतः विरघळून घ्यायची. जेव्हा या साखरेच्या पाण्याला पहिली उकळी सुटेल तेव्हा त्याच्यामध्ये वेलचीची पूड असते ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. पुन्हा एकदा हे मिश्रण अगदी व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं. तर लाडूसाठी आपल्याला एक तारी पाक किंवा गोळी पाक घेण्याची आवश्यकता असते. चला तर मग प्रत्येक वेळी 2-2 मिनिटांनंतर चेक करूयात की आपला पाक झालेला आहे की नाही. अजून तरी काही पाकाला तशी तार आलेली नाही आहे. पुन्हा 2 मिनटं उकळी येऊन देऊयात व त्याच्यानंतर बघा आता आपल्या पाकाला थोडीशी अशी तार आलेली सारखी दिसत आहे बघा. तर बघा, आता आपला पाक पूर्णतः लाडूसाठी तयार झालेला आहे. याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला तार दिसत असेल बघा.
आता गॅस बंद करूयात आणि आपण जी चुरलेली शेव आहे त्याच्यामध्ये थोडेसे तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तयार केलेला पाक या शेवमध्ये थोडा थोडा करून ओतून घ्यायचा, एकदम टाकायचा नाही. जसा तुम्हाला लागेल तसं तुम्ही आवश्यकतेनुसार तो पाक थोडा थोडा करून घालायचा व ते मिश्रण एकत्रित करून घ्यायचं. हे मिश्रण मुरण्यासाठी म्हणून अर्धा तास तसेच ठेवून देऊयात. अर्ध्या तासानंतर आता आपले हे मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार आहे. एक एक करून सर्व लाडू आपण वळून घ्यायचे. तर या 1 किलो बेसनपासून जवळजवळ 40 ते 50 लाडू तयार होतात. आणि जर तुम्हाला या शेव लाडूची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता वाट कशाची बघता, लवकरात लवकर पूजाज कुकिंग ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपीचा आस्वाद घ्या. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.